वैजापूर मराठी पत्रकार संघाच्या दर्पण दिनी झालेल्या बैठकीत अध्यक्षपदी शैलेंद्र खैरमोडे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. तर सचिवपदी अशोक बोराडे व कार्याध्यक्षपदी किरण राजपूत, तर उपाध्यक्षपदी रियाजुद्दीन शेख, विजय त्रिभुवन, कमलाकर रासने यांची निवड करण्यात आली आहे. दर्पण दिनानिमित्त वैजापूर नगर परिषदेच्या फुले शाहू आंबेडकर सभागृहात झालेल्या बैठकीत अभिजात मराठी पत्रकार संघाची निवड करण्यात आली. सुरुवातीला दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्ताने त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करत अभिवादन करण्यात आले. त्यानंतर ज्येष्ठ पत्रकार धोंडरामसिंह राजपूत, दामोदर पारेख आणि समीर लोंढे यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या 2025-26 सालीच्या कार्यकारिणी निवड बैठकीत शहर ग्रामीण अशा दोन्ही भागातील पत्रकारांना समाविष्ट करण्यात येऊन कार्यकारिणी गठीत करण्यात आली. यात शैलेंद्र खैरमोडे अध्यक्ष, अशोक बोराडे सचिव, संजय पगारे सहसचिव, किरण राजपूत कार्याध्यक्ष, कमलाकर रासने, विजय त्रिभुवन, रियाजुद्दीन शेख उपाध्यक्ष, विलास मस्के कोषाध्यक्ष, विशाल त्रिभुवन प्रसिद्धी प्रमुख, जीवन पठारे जिल्हा प्रतिनिधी, सल्लागार सदस्य प्रशांत त्रिभुवन, सुनील त्रिभुवन, दीपक थोरे, समीर लोंढे, मकरंद कुलकर्णी, किशोर साळुंके, काकासाहेब लवाळे, सल्लागार सदस्य शांताराम मगर, गोरख पवार, काकासाहेब पडवळ, गौरव धामणे, ज्योती हंगे, भारती कदम आदींची उपस्थिती होती. यावेळी नवनिर्वाचित कार्यकारिणीचा जिल्हा बँकेचे संचालक डॉक्टर दिनेश परदेशी, मर्चंट बँकेचे चेअरमन विशाल संचेती, सामाजिक कार्यकर्ते साहेबराव पडवळ, जे. के. जाधव यांच्याकडून सत्कार देखील करण्यात आला.